Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. रस्त्यावरील गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारा, मी धुळेकर संघटनेचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. दरम्यान रस्ते तयार केल्याने काही प्रमाणात नागरिकांचे समाधान झाले, मात्र नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर पांढरे पट्टे मारण्यात आलेले नाहीत. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावरील गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारण्यात यावे अशी मागणी मी धुळेकर या सामाजिक संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज मनपा आयुक्तांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
धुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे व त्याचबरोबर धुळ्यात कॉलनी हा परिसर आणि पुढे धुळे शहराचा व्यापही वाढला आहे आणि धुळे शहरात ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवर तसेच कॉलन्यांच्या रस्त्यांवर पण छोटे मोठे गतिरोधक बनवण्यात आले आहेत. या सर्व गतिरोधकांवर कुठेही पांढरे पट्टे मारण्यात आलेले नाही आहे. आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे व पावसाळ्यात हे जे गतिरोधक असतात, स्पीड ब्रेकर, हे कुठेही दिसत नाही. मुख्यतः संध्याकाळी व रात्रीच्या वेळी वाहन चालकांना खूप त्रास होतो. यासाठी आम्ही आयुक्त मॅडम यांना मी धुळेकर संघटनेतर्फे निवेदन देऊन ही मागणी केली आहे की जिथे जितकेही गतिरोधक धुळे शहरामध्ये आहेत त्यांच्यावर पांढरे पट्टे मारावे किंवा त्यांच्यावर काही ज्या लॅमिनेट होतील अशा स्टिकर चिपकावे. त्यामुळे वाहन चालकांना जिथेही गतिरोधक आहे ते लक्षात येतील आणि होणारे अपघात हे टाळता येतील. आणि आम्हाला मॅडमांनी आश्वस्त केले आहे की लवकरात लवकर याबद्दल आम्ही कारवाई करू.